नमस्कार मित्रांनो, कमळी सिरियलमध्ये आगामी ट्रॅकमध्ये आपण काय बघणार आहोत ते पाहणार आहोत ह्या व्हिडिओतून. पण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की कमळीला शेवटी न्याय मिळालेला आहे. जिथे एका बाजूला कामिनीने आपला स्वार्थ साधण्यासाठी एका नोकराणीला लाखो रुपये किमतीचे हार देऊन गप्प बसवायचा प्रयत्न केलेला आहे, तिथेच दुसऱ्या बाजूला कमळीला निरपराधीपणाचे पुरावे आता अन्नपूर्णा देवींच्या समोर आलेले आहेत. आता अन्नपूर्णा देवी कमळीला आपल्या नातसारखंच मान देताना दिसणार आहेत. त्यांनी तिच्यासाठी हॉस्टेलवर एक कार पण पाठवलेली असते, जेणेकरून कमळी आणि निंगी दोघीही त्या कारने बजाज मेन्शनमध्ये येऊ शकतील. एक लाल रंगाची आलिशान कार पाहून अनिका पूर्णपणे थक्क होते. तिच्या मनामध्ये येतं की इतकी महागडी कार दादीने या गावातल्या गावरान मुलींना का दिलेली असेल आणि कमळीसाठी का पाठवलेली आहे, हे अनिकाला सहन होत नाही. कमळी जसेच मेन्शनमध्ये एंट्री करते आणि अनिका ती लाल कार पाहते आणि ती प्रचंड चिडते आणि रागाच्या भरामध्ये ती त्या कारजवळ येऊन कॅरोसिन टाकते आणि आग लावते आणि कमळीला धमकी देते की जर तू पुन्हा माझ्या आयुष्यात आणि या घरामध्ये पाऊल ठेवलंस तर तुझंही असंच हाल होईल. आता अनिका कमळीच्या जीवावरच उठणार आहे. ती आता छोट्या छोट्या नाही तर मोठ्या मोठ्या कटकारस्थानांमध्ये उतरून कमळीला मारण्याचा प्रयत्न करते. येणाऱ्या ट्रॅकमध्ये कमळीसाठी अतिशय धोकादायक ठरणार आहे. पण नेहमीप्रमाणे ऋषी तिचा जीव वाचवण्यासाठी पुढे येईल आणि अनिका ऋषीसोबतही विचित्र वागायला लागेल. ती ऋषीला पण धमकी देईल की जर तू कमळीच्या बाजूने उभा राहिलास तर परिणाम खूप भयंकर असतील. तर ती कमळीलाही धमकावते की जर तू ऋषीच्या जवळ राहायचा प्रयत्न केलास तर मी तुलाही संपवून टाकेल. आता निंगीची हुशारी इथे उपयोगी पडणार आहे, कारण निंगी आणि कमळी हे दोघंही मिळून हे सगळं अन्नपूर्णा देवींना सांगणार आहेत. पण त्याचवेळी कथेमध्ये एक मोठा ट्विस्ट पण येणार आहे की कमळीला वाटायला लागेल की राजन आणि अन्नपूर्णा हे माझे खरे नातेवाईक आहेत का? काय राजन माझे वडील असू शकतात का, ज्यांचं लग्न मोडलं होतं आणि तीच स्त्री माझी आई होती का? आणि काय मी त्यांची हरवलेली मुलगी असेल का? हे सगळं आता कमळीला कसं उलगडेल हे पाहणं आता फारच रोचक ठरणार आहे. आता कमळीच्या मनामध्ये ही आलेली शंका हे खऱ्यामध्येच उतरणार आहे का आणि केव्हा उतरणार हे सगळं आता शोधयात्रेमध्येच तिची मदत करणार आहे ऋषी. तर तुम्ही किती उत्साहित आहात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, सिरियल कमळी पाहत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.